समाज कल्याण वाशिमतर्फे आपला जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीचा सामाजिक समता सप्ताह जो आहे तो चालू आहे. त्यानिमित्त महात्मा फुले जयंती जी झाली आज, त्यासाठी आम्ही पोस्टर तयार केले होते. पोस्टरची आज प्रदर्शनी आहे, तर तुम्ही बघू शकता. सर्व पोस्टरची प्रदर्शनी झाली, पोस्टर तयार झालेले आहेत. आता आपण प्रदर्शनी बघू.
चल.
मॅडम, या.
म्हणजे महात्मा फुलेवरच आहे का सर्व पोस्टर? शिवाजी महाराज.
धार्मिक सहिष्णुता याविषयीची थीम होती सर. त्याच्या माध्यमातून माहिती आहे का, समाजामध्ये माहिती आहे का, जातीयवाद वगैरे हे जे आहे, तर त्याविषयीचा दृष्टिकोन समाजामध्ये बदलायला पाहिजे.
हे तू लोकल ट्रॅकचं तिकून काढतो.
हाच हेतू या.
सर्व येते का? त्यानंतर विष्णू घुमसे हा आला नाही.
त्यानंतर आहे.
ते तुम्ही बनवलं का सर्व ड्रॉइंग? हुशार पोरं आहे गड्या.
अल्फिया नाज आहे ना?
ते तेजस्विनी घाटे, त्यांचा मुलगी आहे.
तेजस्विनी घाटे.
तुम्ही काय
Yes sir. हा उपक्रम राबविण्यामध्ये आमचे रिसोर्स सेंटरचे प्रमुख श्री वाडवणकर सर यांनी सिंहाचा वाटा उचललेला आहे. अदिती राऊत.
इकडे पोरं आले ना.
ठीक आहे मॅडम, या इकडे समोर.
आदिती राऊत, सोनाली शहाकार,
वैभव देशमुख.
रोशन गोतमारे नाही?
हो. वर्षाचे छात्राध्यापक रोशन गोतमारे यांनी दिलेला आहे की देव नसून निर्मित एकच आहे. हा सर्व धर्म समभावाचा संदेश या चित्राच्या माध्यमातून सर्वसामान्यापर्यंत पोहोचविण्याचा एक एक अद्वितीय असा उपक्रम यांनी राबविलेला आहे. त्याच्यानंतर इथे वैष्णवी भोयर, सत्यवर्तन असायला पाहिजे, सत्यमेव जयते आणि मानवधर्म हा एकच आहे, असं प्रथम वर्षाच्या छात्राध्यापिका वैष्णवी भोयर यांनी ज्योतिबा फुले आणि क्रांतीसूर्या सावित्रीबाई फुले यांनी शिक्षणाची गंगा जनसामान्यापर्यंत पोहोचवण्याचा उपक्रम जो राबविला आहे, तो नवीन पिढीपर्यंत संस्कारित कसा करायचा हे चित्राच्या माध्यमातून सांगितलेलं आहे. आणि सर्वात शेवटचं जे आहे, रुपेश रोके यांनी सुविचाराच्या माध्यमातून आपले विचार सर्वसामान्यपर्यंत पोहोचविलेले आहे. ठीक आहे.